कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार. ज्ञानाबाई माझी अनाथांची माय, ज्ञानाबाई माझी अनाथांची माय, एका जनार्दनी पाय वंदित से, एका जनार्दनी पाय वंदित से. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार, कृपाळू उदार, कृपाळू उदार. भगवंतानी राजविद्या राजगुह्य योगात ब्रह्मविद्येचं आत्मविद्येचं सगळं रहस्य अर्जुनासाठी प्रगट केलं.
पण ते उगाच प्रगट केलेलं नाहीये. माऊली म्हणते की अर्जुन हा आत्मविद्येचा दृढव्रती आहे. जे आत्मविद्येचे दृढव्रती असतात त्यांच्यावर ईश्वर कल्याण करतो. आणि स्वतः माऊली असे दृढव्रतीच आहेत असं नव्हे, तर अवघी ब्रह्मविद्या अवघी आत्मविद्या घेऊनच बालपणीच सर्वज्ञता घेऊन माऊली प्रगट झाली. म्हणून एकनाथ महाराजांनी माऊलींना वंदन करताना म्हटले, कृपाळ उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. माऊलींनी कौतुक असं केलं की ज्ञानाबाई माझी अनाथांची माय, एका जनार्दनी पाय वंदी तसे. ब्रह्मविद्येचा सुकाळ माऊलींनी जनसामान्यांच्यासाठी करून टाकला असं कौतुक केलं. भगवंतांनी 9व्या अध्यायामध्ये अर्जुनाला एक फार मोठं अभिवचन दिले, नमे भक्तः प्रणश्यती, माझ्या भक्ताचा कधी नाश होत नाही असं ते भगवंतांचं दृढ अभिवचन आहे. माऊलींनी 10व्या अध्यायात कौतुक असं केले की भगवंताच्या नानाविध विभूती त्यांनी प्रगट तर केलेल्याच आहेत, पण गीतेच्या अध्यायाची सुंदर संगती माऊलींनी लावली. माऊली म्हणते पहिल्या अध्यायामध्ये अर्जुनाचा विषाद आहे, दुसऱ्या अध्यायामध्ये स्पष्टपणे निष्काम कर्मयोग सांगितला, पण त्याच वेळेला ज्ञानयोग आणि बुद्धियोग यातला भेदही दाखवला, स्थितप्रज्ञाची लक्षणंही सांगितली. तिसऱ्यात केवळ कर्मयोग, चौथ्यात कर्मयोगच आहे पण तो ज्ञानासहित सांगितला, पाचव्यात अष्टांग योग आहे तो गूढ रीतीनं योगामुळे जीवात्म्याचं परमात्म्याशी ऐक्य कसं होतं ते उलगडून दाखवलं. सहाव्या अध्यायामध्ये आसनापासून सुरुवात करून थेट निर्विकल्प समाधीपर्यंत एखादा भक्त उपासक कसा अनुभव घेतो आणि अशी ज्याची स्थिती असते, योगाचं जो आचरण करतो त्याची साधना अपूर्ण राहिली तरी ती वाया जात नाही, हे सहाव्या अध्यायामध्ये सांगितलं. नाही कल्याणकृत कश्चित दुर्गतीं तात गच्छती. मग सातव्या अध्यायाच्या प्रारंभी कार्य कारणभाव भगवंतांनी दाखवला, म्हणजे ज्ञान विज्ञान सगळं उलगडून दाखवलं. शिवाय भगवंताला भजणारे आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी असे सगळे भक्त सांगितले. मग भगवंत एवढंच सांगून थांबतायत असं नाही. भगवंत सांगतात सगळ्यात मला प्रिय भक्त कोण आहे तर तो ज्ञानी भक्त आहे. तो एक भक्तिर विशिष्यते असा असतो, तो मला अत्यंत आवडतो.
सातव्या अध्यायाच्या शेवटीच भगवंतानी 7 संज्ञा वापरल्या. त्याच्यामध्ये ब्रह्म सांगितलं, स्वभाव सांगितलं, अध्यात्म सांगून झालं, अधिभूत झालं, अधियज्ञ झाला. त्याच्या जोडीला भगवंतानी भगवंताचं जो अनुसंधान ठेवतो त्याला मोक्षाचा लाभ कसा होतो तेही सांगितलं. आणि आठव्या अध्यायामध्ये तोच सगळा प्रकार प्रयाण सिद्धीचा भगवंतानी उलगडून दाखवला. नववा अध्याय तर माऊलींचा अत्यंत लाडका. 700 श्लोकामध्ये जो अभिप्राय आहे तो एका नवव्या अध्यायामध्ये प्रगट झालाय असं माऊली आम्हाला सांगते. म्हणून हे सामर्थ्य, गीतेचं सामर्थ्य मला माझ्या सद्गुरूमुळे प्राप्त झालं असं माऊलींनी सानंद सांगितले. पहा बरं काय म्हणतायत माऊली. जी आपुलिया स्नेहाची वागेश्वरी, जरी मुके ते अंगीकारी, तो वाचस्पती करी प्रबंधू होडा. माऊली निवृत्तीनाथांना म्हणते, महाराज आपलं प्रेम हीच सरस्वती आहे. एखाद्या मुक्या माणसानं सुद्धा आपल्या प्रेमाचा जर स्वीकार केला तर त्या मुक्या माणसाच्या जिव्हेवर सुद्धा सरस्वती येईल आणि बृहस्पती बरोबर संवाद करण्याचं, वादंग करण्याचं, वादविवाद करण्याचं सामर्थ्य या मुक्या माणसाला सुद्धा प्राप्त होईल. तैसी ब्रह्मविद्या रावो, सकळ शास्त्रांचा विसंवता ठावो, ते भगवद्गीता वोविया गावो, ऐसे केले. भगवद्गीता म्हणजे सर्व ब्रह्मविद्येचा राजा आहे, अध्यात्मविद्येचा राजा आहे, सर्व शास्त्रांचं ती विश्रांती स्थान आहे. ती भगवद्गीता मी प्राकृत ओवी छंदात गावी अशी आज्ञा मला माझ्या सद्गुरूंनी केली. माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये इतकी सुंदर उदाहरण दिलेत म्हणून सांगू. माऊली म्हणते, वसिष्ठ विश्वामित्रांनी केवळ नूतन सृष्टी निर्माण केली, नलानं महासागरावर सेतुबंधन केलं, हनुमंत त्या अगोदर महासागर ओलांडून गेला तो आपल्या पराक्रमावर, सामर्थ्यावर. अगस्तीनी एका आचमनामध्ये सागराचं प्राशन केलं. असं सामर्थ्य सद्गुरु कृपेमुळे मला प्राप्त झालेलं आहे असं माऊली म्हणते. कारण गीता इतकी अवघड, पण प्राकृत छंदामध्ये मी ही गीता रचलेली नसून, मी भावार्थ दीपिका रचलेली नसून, मी गीतेवरचं भाष्य केलेलं नसून सद्गुरूंनी मला बोलायला प्रवृत्त केलं असं माऊली सांगते.
माऊली म्हणते, या ज्ञानेश्वरीचं भावार्थ दीपिकेचं एक अलौकिक वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य कोणतं जर असेल तर ज्ञानेश्वरीचा गाभा शांत रसाचा आहे. देशिये चेनी नागरपणे शांतु शृंगारा ते जिणे, तरी ओविया होती लेणे साहित्यासी. शांत रस भावार्थ दीपिकेत असा प्रकट झालाय की तो शृंगाराला आणि अन्य रसांना सुद्धा जिंकून टाकेल. माऊलींचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी सगळ्याचा समन्वयच केलाय. 10 रस एका पालखीत मिरवून टाकलेले आहेत त्यांनी, असं कौतुक माऊलींनी केलंय. काही विद्वान संस्कृत भाषेचे अभिमानी असतात, काही पंडित प्राकृताचे मराठी भाषेचे अभिमानी असतात. माऊलींना दोन्ही भाषा अत्यंत प्रिय. माऊली म्हणते, माझी मराठी भाषा आणि देवांची संस्कृत भाषा दोन्हीही एकाच अभिप्रायाच्या पालखीत शोभतात आणि मिरवतात. तेव्हा श्रोते जन हो सावधान व्हा, बुद्धी शुद्ध करा आणि ही भावार्थ दीपिका आपल्या बुद्धीमध्ये आणि चित्तामध्ये धारण करा. अर्जुनाच्या प्रेमापोटी भगवंत सांगतायत, भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्तेहं प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. हे महाबाहो अर्जुना, माझं परमरहस्यमय आणि प्रभावयुक्त असं वचन तू श्रवण कर. मी तुला अत्यंत प्रेमानं आणि तुझ्याच हितासाठी हे सांगतोय. माऊली म्हणते, ऐके ऐके सुवर्म वाक्य माझे परम, जे अक्षरे लेवूनी परब्रह्म तुझे खेवासी आले. मर्मज्ञ अर्जुना, आमचं श्रेष्ठ बोलणं ऐक. माऊलींच्या उपमा तरी काय हो, दृष्टांत तरी किती गोड आहेत. माऊली म्हणते, साक्षात परब्रह्मच अक्षरांचा अंगरखा धारण करून अर्जुना तुला आलिंगन द्यायला आलेला आहे बरं. तेव्हा आता तू या परब्रह्माला, या शब्दब्रह्माला आलिंगन दे. भगवंत सांगतायत, मीच सर्वांचं अधिकारण आहे, असं अलौकिक सामर्थ्य माझ्या ठाई आहे. न मे विदुःसुरगणा प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. भगवंत म्हणतायत, अर्जुना, माझ्या उत्पत्तीला, माझ्या विभूतीला, माझ्या लीलेनं प्रगट होण्याला देवगण जाणत नाहीत, महर्षी जन जाणू शकत नाही, कारण मीच सर्व देवांचं महर्षी जनांचं अधिकारण आहे. माऊली म्हणते, ह्या परमात्म्याचं वर्णन कसं करायचं, मोठं विलक्षण सामर्थ्य आहे. माऊली म्हणते, एथ वेद मुके जाहले मन पवन पांगुळले, राती वीण मावळले रवी शशी. काय हो सामर्थ्य! या परमेश्वराचं वर्णन करताना, परब्रह्माची अनुभूती घेताना वेद सुद्धा मुके होऊन गेलेले आहेत, त्यांना बोलता येत नाही. ते नेती नेती म्हणतात आणि थांबतात. मनाची पवनाची गती एवढी प्रचंड आहे, पण ते सुद्धा पांगुळल्यासारखे झालेले आहेत. आणि रवी शशी रात्रीशिवाय मावळून गेलेले आहेत. ह्या परमात्म्याचा ठाव कुणालाच घेता येत नाही बरं. मी आदिसी परू सकळ लोक महेश्वरू, ऐसिया माते जो नरू या परी जाणे. हे जे जो जाणतो, ईश्वरच सकळ लोक महेश्वरू आहे जो जाणतो तो कसा असतो? माऊली म्हणते तो चालतं बोलतं ज्ञानाचं बिंब आहे बरं का. काय किती सुंदर सांगितले, चालतं ज्ञानच आहे. असे संत, असे महात्मे आत्मानुभवी कसे असतात? चालतं बोलतं ज्ञानाचे बिंब असं माऊली म्हणते. आता माऊलीनी सर्व लोक महेश्वर कोण असतं त्याचा विस्तार केलाय. भगवंतानी गीतेत सांगितलेलंच आहे, बुद्धिर्ज्ञानमसंमोह क्षमा सत्यम दमः शमः सुखं दुःखं भवो भावो भयं चाभयमेव च अहिंसा समता तुष्टिस् तपोदानं यशो यशः भवन्ति भावा भूतानां मत्त एव पृथग्विधाः. निश्चय करणाऱ्याची शक्ती, तत्वज्ञान, अमूढता, क्षमा, सत्य, इंद्रिय निग्रह, मनाचा निग्रह, सुख दुःख, उत्पत्ती विपत्ती, भय अभय, अहिंसा, समता, संतोष, तप, दान, कीर्ती अपकीर्ती असे प्राण्यांचे नानाविध भाव हे सगळे माझ्यापासून निर्माण होतात असं भगवंत सांगतायत. आता आशंका मनामध्ये अशी जागेल की असे परस्पर विरोधी भाव ईश्वरापासूनच कसे प्रगट होतात? माऊलीनी त्याला फार सुंदर उत्तर दिले. माऊली म्हणते, अगा प्रकाश आणि कडवसे सूर्याची स्तव जैसे, प्रकाश उदयी दिसे तमस्तुसी. प्रकाश आणि छाया जशी असते आणि सूर्य उदयाला आल्याबरोबर जसा प्रकाश होतो, अस्ताला गेल्यावर जसा अंधार होतो, तसे हे परस्पर विरोधी भाव भगवंत धारण करत असतात.
हे कुणी कुणी जाणले रहस्य? भृगु, मरीची, अत्री, पुलस्त्य, पुलह, क्रतु आणि वसिष्ठ अशा सप्तर्षींनी जाणलं, कारण ती भगवंतांचीच अभिव्यक्ती आहे. चत्वार कोण आहेत? ते सनक आहेत, सनंदन आहेत, सनातन आहेत, सनतकुमार आहेत. शिवाय 14 मनु आहेत. पण माऊलींनी कौतुक केले. माऊली म्हणते चत्वारो मनवहा, याचा अर्थ स्वयंभुवादी चार प्रमुख मनु आहेत. माऊली म्हणते पल्लवी फूल फळ एवं वृक्षत्व जाहले सकळ, ते निधारिता केवळ बीजेची ते. एकाच बीजाचा वृक्षरूप जसा विस्तार तसा एका परब्रह्मापासून या विश्वाचा सृष्टीचा विस्तार झालाय. म्हणून गा या परी ब्रह्मादि पिपिलिकावरी मी वाचून दुसरी गोठी नाही. मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सगळेजण माझेच आविष्कार आहेत असं प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण सांगतायत. अहं सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्विताः. हे ज्यांना कळतं ते खरे थोर आहेत बरं. ऐसे निजे निजज्ञानी खेळत सुखे त्रिभुवनी जगद्रूपा मनी साठवूनी माते. मला चित्तामध्ये मनामध्ये धारण करतात आणि सर्व सृष्टीमध्ये मलाच पाहतात. माऊलीनी या संदर्भामध्ये इतकी एक गोड ओवी लिहिली आहे. प्रत्येक वारकऱ्याच्या प्रत्येक भक्ताच्या ओठावर जिव्हेवर ती ओवी आहेच. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोगो निश्चित जाण माझा. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोगो निश्चित जाण माझा. चराचर सृष्टीत जर परमेश्वर आलेला आहे तर प्रत्येक प्राणीमात्रात त्याचं दर्शन घेत जा असं माऊली सांगते. हे लोकोत्तर कसे असतात भक्त? चित्ते मीची जाहले, त्यांचं चित्त चैतन्यरूप होऊन जातं. आहा, किती गोड सांगतात माऊली. जैसी जवळिकेची सरोवरे उचंबळलिया कालवती परस्परे, मग तरंगासी धवळारे तरंगची होती. दोन सरोवर आहेत शेजारी शेजारी आणि उचंबळून आली परस्परांचं पाणी एकमेकात मिसळून गेलं, तरंग उठले, त्यात पुन्हा मिसळून गेले. असा अद्वैताचा आत्मबोध हे सत्पुरुष संत महात्मे जन घेत असतात. तैसी येर येरांची ये मिळणी, पडत आनंद कल्लोळाची वेणी, तेथ बोध बोधाची लेणी बोधेची मिरवी. जो बोध झालाय तो बोधानीच मिरवायचा. मग भगवंत त्यांच्यावर कशी कृपा करतात? तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन माम उपयान्ति ते.
अर्जुना, मी त्यांना प्रत्यक्ष बुद्धियोग देतो आणि अंतःकरणामध्ये भक्ती, मनामध्ये मस्तकात बुद्धी धारण करून उचंबळून येऊन माझं संकीर्तन असे ज्ञानोत्तर भक्त मांडत असतात. काय करतात ते? पाहे पा स्वर्ग मोक्ष उपायले, दोन्ही मार्ग तयांची ये वाहणी केले, आम्ही अंगही शेषा वेचिले लक्ष्मी येसी. अशा भक्ताची अनन्य गतीची चाड ईश्वराच्या हृदयात निर्माण होते. काय कौतुक की असे भक्त ईश्वराला जिंकून टाकतात. ज्ञानोबा म्हणतात, या बोली बोलीजत गोष्टी तैसिया नव्हती गा. म्हणजे हा आत्मानुभव आहे, आत्मप्रचिती आहे, स्वतः घेतलेला हा अनुभव आहे. अशा भक्तांचं कौतुक काय सांगावं. तया तत्वज्ञा चोखटा, दिवी पोता साची सुभटा, मग मीची होऊनी दिवटा, पुढा पुढा चाले. असा जो तत्वज्ञ, असा जो आत्मानुभवी, त्याच्या पुढे भगवंत म्हणतायत मीच दिवटा होऊन, म्हणजे त्याच्या पुढे त्याच्या मार्गावर ज्ञानाचा प्रकाश अगोदरच पाडत या भक्तापुढे मी चालत राहतो बरं. अर्जुनाने हे ऐकलं, इतका स्तिमित झालाय, इतका उचंबळून गेलाय, मनात इतका कृतार्थ भाव जागलाय. भगवंताना पुन्हा पुन्हा वंदन करतोय आणि म्हणतोय, परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यम आदिदेवमजं विभुम.
पवित्रं परमं भवान् दिव्यम् आदिदेवमजं विभुम्.
हे भगवंता, आपणच परब्रह्म, आपणच परमधाम, आपण अत्यंत पवित्र. आपलं कौतुक कोणत्या शब्दामध्ये गावं? आपणच शाश्वत आहात, आपणच आदिदेव आहात, आपण अज आहात, आपण नित्य आहात. भगवंता, आपलं हे सगळं कौतुक खरं तर मी अनंत ऋषींच्याकडून, देवर्षी नारदांच्याकडून, असित देवलांसारख्या ऋषी महर्षींच्याकडून आणि व्यासांसारख्या लोकोत्तर प्रतिभा, पांडित्य आणि प्रज्ञा यांचा समन्वय असलेल्या महात्म्यांच्याकडून ऐकले. पण कृष्णा, गंमत अशी झाली, परी उपेक्षिल्या जात होती या तरणी तुझ वीण कृष्णा. कृष्णा, तुझ्या मुखातून मी ऐकलेलं नव्हतं, म्हणून ते हृदयात ठसावत असा योगच आला नाही. आज भगवंता तुझ्या कृपेनं तो योग मला प्राप्त झाला. म्हणून अर्जुन म्हणतोय, ईश्वरा, माझं जर सामर्थ्य असेल, मी सत्पात्र असेन, तर आपण माझ्यावर एकच कृपा करा. काय? आपल्या सगळ्या विभूती आपण ज्या ज्या मार्गाने या सृष्टी नानाविध विश्वांमध्ये प्रगट करता ते सगळं मला उलगडून दाखवा, त्याचं मला दर्शन घडवा. केषु केषु च भावेषु चिंत्योसी भगवन्मया. अर्जुन काय सांगतोय, मी तुला कोणकोणत्या भावामध्ये कोणकोणत्या विभूतीमध्ये पाहावं हे भगवंता आपणच सांगा. काय चतुर आहे पहा. जसं तुकाराम महाराज म्हणाले ना, तुकाराम म्हणतायत की तूच ईश्वरा माझी बाहीधर आणि भवसागर मला पार कर. किती चतुर आहे संत. अर्जुन तसा चतुर आहे म्हणून तो म्हणतोय, तव तुझे नामची जी आम्हा आवडे, वरी भेटी होय आणि जवळीक जोडे, पाठी गोठी सांगसी सुरवाडे आनंदाचे नी. भले पुनरावृत्ती झाली तरी चालेल, कारण हा गा सूर्य काय शिळा, अग्नी म्हणो येत आहे वोविळा, का नित्य वाहातया गंगाजळा पारसे पण असे. काय चतुर आहे अर्जुन. तो म्हणतोय सूर्य कधी शिळा होतो का, अग्नी कधी ओवळा होतो का, गंगाजळाला कधी पारसं पण येतं का? नाही ना. मग तुझ्या शब्दाला भगवंता, ते शब्द ब्रह्मच आहे, पुनरावृत्ती झाली आणि ऐकलं तर मी कृतार्थ होऊन जाईन. या पार्थाची या बोला माऊली म्हणते, सर्वांगे कृष्ण डोलला आहा, म्हणे भक्ती ज्ञानासी जाहला आगरुहा. अरे भक्ती ज्ञानाचा मेळ होऊन हा अर्जुन साक्षात ज्ञानोत्तर भक्तीचा मळा झालेला आहे. इतका आनंद हा भगवंतांच्या मनामध्ये सुद्धा दाटला. मग भगवंत म्हणतात, अशा भक्ताच्या पुढे सूत्र सांगतायत भगवंत की अशा भक्ताच्या पुढे मीच स्वतः दिवटा होऊन चालतो, म्हणजे ज्ञानरूपी प्रकाश मी स्वतः त्या भक्ताच्या, त्या महात्म्याच्या, संताच्या वाटेवर पाडत असतो. असे संत कसे असतात, असे महात्मे कसे असतात? कृपाळू असतात, उदार असतात, ज्यांचा पार ब्रह्मादिकांना सुद्धा लागत नाही बरं. आ संत कृपाळू उदार, संत कृपाळू उदार, संत कृपाळू उदार, संत कृपाळू उदार, ब्रह्मादिका कळेन पार, ब्रह्मादिका कळेन पार, संत कृपाळू उदार, संत कृपाळू उदार, संत कृपाळू उदार. काय वानू मी पामर, काय वानू मी काय
काय बानुनी पामर, 6 18 4, थकले 6 18 4.
थकले संत कृपाळू
उदार, संत कृपाळू उदार,
संत कृपाळू एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, धरा माझी आठवण, धरा माझी आठवण, धरा माझी आठवण.
उदार.
संत कृपाळू
उदार, संत कृपाळू उदार, कळेन पार,
ब्रह्मादिका ब्रह्मादिका
कळेन पार.
संत
कृपाळू उदार,
संत कृपाळू संत कृपाळू
उदार, उदार.
उदार.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.
श्री